hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, आता संध्याकाळचे 5 वाजले आहे आणि आता आम्ही संध्याकाळी चाललो आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये कशासाठी तर washingmashine घ्यायची आम्हाला. तर आज म्हटलं washingmashine बघून घेऊ का, माझं म्हणणं आहे. पण माझ्या मिस्टरांचं म्हणणं असं आहे की आता आपण चाललोच washingmashine बघायला, जर आपल्या मनासारखी म्हणजे जशी आपल्याला पाहिजे तशी जर washingmashine मिळाली आणि आपल्या बजेटमध्ये मिळाली तर मग आजचा दिवस वाया न घालवता घेऊनच येऊ, सोबतच घेऊन येऊ, असं म्हणजे मिस्टरांचं म्हणणं आहे. तर बघू आता, मी तर म्हटलं की आज बघूनच येऊ आपण म्हणजे आपल्याला एक आयडिया येणार की कोणती washingmashine घ्यायची, म्हणजे आपल्या बजेटमध्ये बसणार आणि चांगले कपडेसुद्धा निघाले पाहिजे, कमी वेळेत चांगले कपडे निघाले पाहिजे, पाणी कमी लागलं पाहिजे, विजही कमी लागली पाहिजे, अशी washingmashine घ्यायची आहे. तर हे माझं ठरलेलं आहे. तर आता मिस्टर गेलेत बाहेर, थोडं काम होतं म्हणून ते नाही आहे. अद्विकला घेऊन गेले बाहेर म्हणून आवाज नाही घरामध्ये, नाहीतर अद्विक असता तर मला व्हिडिओसुद्धा शूट करू दिला नसता. सारखा तो रडत असतो मागे मागे, अजिबात मला सोडत नाही. असं म्हणा की मी त्याला समोर पाहिजे, मी घेऊन पाहिजे त्याला, असंच त्याला वाटतं की आई मम्मीने मला घेतलं पाहिजे. दिवसभरातले कामं करते ते मला घेऊन घेऊन केले पाहिजे आणि मला खरंच अद्विकला घेऊन घेऊनच सगळे कामं करावे लागतात. एवढी बेकार माझी परिस्थिती आत्ता चालू आहे. आज मूड नव्हतं माझं व्हिडिओ बनवण्याचं, पण मग म्हटलं की चला आता washingmashine बघायला चाललो तर तुमच्यासोबत पण शेअर करावं. चला तर मग आता पहिले मिस्टर येतील तेव्हा आम्ही निघतो मार्केटमध्ये जायला. आता ते बाहेर गेलेत, आल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता मिस्टर आलेत घरी. बघा अद्विक इथे आहे. म्हणलं तुम्हाला अद्विक नाही घरी तर मला व्हिडिओ चांगला शूट करू देते ना. अद्विक आला की खूप रडारड करते. आला तो, हे बघा इकडे मिस्टर पण बसले. मंगेश, तुमचं म्हणणं काय, म्हणजे washingmashine बघायला जायचं की तुमचं म्हणणं काय घेऊन यायचं? आवडली
बघायला जाऊ, पटली तर घेऊन ये.
पटली तर घेऊन यायची का? तर माझं म्हणणं असं आहे की आज बघूनच येऊ आणि एक दिवस जाऊन घेऊन येऊ, म्हणजे पुढचाच गुरुवार, आजचा गुरुवार आहे तर पुढच्या गुरुवारी मग घेऊन येऊ, सुट्टी त्याच दिवशी असते ना यांना. चला मग आता मार्केटमध्ये निघतो. अद्विकची हेअरकट केली आज, तुम्हाला सांगितलंच नाही मी.
पण आता वेळ होईल रे भले म्हणून म्हणतो.
तर आता आम्ही निघालो मार्केटमध्ये जाण्यासाठी. आम्हाला मार्केट पडते ते साने चौकमधलं मार्केट, कस्तुरी मार्केट, ते जवळ पडते. आणि एक अजून शॉप होतं, ते थोडंसं लांब होतं, म्हणजे भोसरी साईडला, तर तिकडे पण जायचं होतं. पण आधी म्हटलं की आपल्या जवळ जे मार्केट आहे तिथे जे इलेक्ट्रिकचं शॉप आहे तिथे सगळ्या इलेक्ट्रिक वस्तू मिळतात. आणि इथूनच आता पोहोचलो आम्ही या शॉपमध्ये. सूर्या इलेक्ट्रिक जे दिसत आहे ना, हेच इथूनच आम्ही फ्रीज पण घेतला होता आणि गॅस पण घेतला होता. तर मग म्हटलं की चला पहिले आपण या दुकानात बघूया आणि त्यानंतर मग दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन बघूया. तर मग आता आम्ही इथे पोचलो. इथे मग बऱ्याच washingmashine बघितल्या. ही आहे IFBची 9 kgची washingmashine होती आणि याबद्दल ते माहिती देत होते, काय फीचर्स वगैरे आहे आणि कसे कपडे क्लीन होतात. आणि आम्ही washingmashine टॉप लोडच्या पण बघितल्या आणि फ्रंट लोडच्या पण बघितल्या. तर त्यांनी सांगितलं फ्रंट लोडच्या ज्या आहेत त्या washingmashine चांगले कपडे क्लीन करते, पावर पण कमी लागते आणि पाणी पण कमी लागते. आणि ज्या टॉप लोडच्या washingmashine आहेत त्यामध्ये थोडंसं कपडे क्लिनिंगला म्हणजे एवढे क्लीन नाही होत आणि जास्त वेळ लागते कपडे वगैरे क्लीन करायला, असं त्यांचं म्हणणं होतं. तर असं इथे आम्ही अशा बऱ्याच washingmashine बघितल्या, टॉप लोडच्या पण बघितल्या आणि फ्रंट लोडच्या पण बघितल्या.
तर आम्ही एका शॉपमध्ये बघितल्या washingmashine, तिथून आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये चाललो आता washingmashine बघायला. तर चला आता दुसऱ्या शॉपमध्ये गेल्यानंतर बोलते तुमच्याशी.
आधी ज्या शॉपमध्ये आम्ही washingmashine बघितल्या ते शॉप आमच्या घराजवळून अगदी म्हणजे जास्त लांब नाही आहे, कारण ते मार्केट आम्हाला खूप जवळ पडते. पण आत्ता आम्ही ज्या ठिकाणी चाललो होतो हे लांब होतं आणि इकडे बघा ट्रॉफिक किती लागलं आहे, कारण तिकडे बऱ्याच कंपन्या आहे. म्हणजे हे भोसरी MIDC area आहे. तर आता आम्ही पोचलो इथे. हे मोठं शॉप जे दिसतं आहे ना, इथे आम्ही आलो. हे विजय सेल्स म्हणून आहे. इथून आम्ही TV घेतली आहे. <laughs> तर इथे आम्ही आलो. हे शॉप खूप मोठं आहे आणि सगळे इलेक्ट्रिक प्रोडक्ट मिळतात. म्हणजे जसं आता TV आहे, फ्रीज आहे, washingmashine आहे, मोबाईल आहे, सगळं सगळं म्हणजे मिळते आणि खूप मोठं शॉप आहे. आता इथे आम्ही पोचलो. इथे पोचल्यानंतर मग आता आम्हाला washingmashine बघायची होती. मग आता आम्ही आतमध्ये चाललो. आतमध्ये जास्त काही शूट करता आलं नाही, खूप मोठं शॉप होतं, खूप सिक्युरिटी आहे इथे त्याच्यामुळे. पण आता इथे ना जे सेल्समन होते ते इथे ना वॉशिंग मशीनची माहिती देत होते. इथे IFBची washingmashine, वॉलपूलची washingmashine, सगळ्या washingmashine होत्या, म्हणजे सॅमसंग वगैरेच्या आणि बॉशची पण होती. तर बॉशच्या ज्या washingmashine होत्या त्यात दोनच मॉडेल होते फ्रंट लोडमध्ये आणि ते मॉडेल जरा मला आवडले नाही. पण त्यांचं म्हणणं असं होतं की बॉश कंपनी जी आहे ना, च्या washingmashine ज्या आहे ना, ती व्हायब्रेट खूप कमी करते, म्हणजे त्याचा आवाजच येत नाही वॉशिंग मशीनचा. आणि बाकीच्या ज्या washingmashine आहे, जेव्हा कपडे धुतात ना तेव्हा त्या आवाज पण करते आणि कपडे जेव्हा ड्राय करते तेव्हासुद्धा आवाज करते, असं त्यांचं म्हणणं होतं, असं त्यांनी सांगितलं. प्रत्येक वॉशिंग मशीनमधला फरक त्यांनी सांगितला. आणि मग आम्ही म्हटलं की चला आज बघूनच घेऊया, म्हणजे आपल्याला कळलं नाही नेमकं कोणत्या कंपनीची washingmashine कोणतं कशी आहे, कोणत्या कंपनीची washingmashine कोणती आहे. IFBच्या वॉशिंग मशीनमध्ये त्यांनी सांगितलं की IFBची washingmashine जास्त आवाज करते मशीन क्लीन करताना आणि ड्राय करताना. तर ते त्यांचं असं म्हणणं होतं, जर आवाज नाही पाहिजे तर बॉशची घ्या, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि आवाज थोडाफार चालत असेल तर मग IFBची घ्या, असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्यानंतर मग आम्ही घराकडे निघालो. तिथून washingmashine बघितल्या आणि घराकडे निघालो.
तर आता आम्ही घरी आलो, शॉपमधून घरी आलो आणि आता अद्विकला आधी झोपवून दिलं. पण आम्ही washingmashine बघितल्या, washingmashine आणली नाही, आम्ही फक्त बघून आलो. काय प्राईज आहे वगैरे हे सगळं बघितलं, काय फीचर्स वगैरे आहे हे बघितलं. वेगवेगळ्या कंपन्यांच्या washingmashine आहे, सॅमसंगची होती, LGची होती, वॉलपूलची होती, अजून बॉशची होती आणि IFBची, अशा होत्या. तर खूप कन्फ्यूज झालो आम्ही ते सगळं सांगितल्यानंतर. आणि मग मिस्टर तर म्हणाले सोबत घेऊनच जाऊ. बऱ्याच washingmashine बघितल्या आणि मग
मुलांच्या गडबडीमुळे मग घरी आलो. आता घरी तर आलो, पण घरी आता स्वयंपाक वगैरे करायचा नाही आहे. यांच्या मित्राच्या घरी जेवणासाठी बोलवलं तर तिकडे जायचं आहे. तर थोडे घरातले कामं आहे, आता संध्याकाळचे आहेच, कामं असतातच रोजचेच, तेच आवरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग लगेच मग यांच्या मित्राच्या घरी आम्ही जेवण करायला जाऊ. तर तिकडे गेल्यानंतर तुमच्याशी बोलतेच. पण तुम्हाला जर washingmashine मधली काही आयडिया असेल तर तुम्ही नक्की मला सांगा कोणत्या कंपनीची घ्यायची. मी सगळे आता घरातले कामं आवरते संध्याकाळचे आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता घरातले सगळे कामं आवरून परत फ्रेश वगैरे झाले आणि आता त्यांच्या मित्राच्या घरी आता जेवण करायला निघतो आणि आता तिकडे गेल्यानंतर बोलतो. तर आता आम्ही आलो यांच्या मित्राच्या घरी. मिस्टर गेलेत मित्रासोबत बाहेर आणि इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. थोडासा पसारा दिसणार कारण तर आम्ही बरेच लोक आहोत जेवण करणारे, म्हणून इकडे थोडंसं पसारा पसारा आहे. इकडे बघा, हाय मुलगा, इकडे चालू आहे मस्त शिवांश गाडीवर खेळत आहे. इकडे अद्विकची मस्त चालू आहे. चला मग आता आम्ही मस्त स्वयंपाक बनवतो मिळून आणि मग बोलते तुमच्याशी हळूहळू. तर आम्ही ज्या मित्राच्या घरी जेवण करायला आलो होतो ना, तिथे आता पहिल्यांदा आलो होतो, पण भेट आमची ही तिसरी आहे. म्हणजे एकदा आम्ही फिरायला गेलो होतो जवळच, भक्तिशक्ती आहे ना, तिथे एक टेकडी आहे, तिथे गेलो होतो, तेव्हा आमची पहिली ओळख झाली होती. आणि त्यानंतर मग माझ्या घरी यांना जेवण करायला बोलवलं होतं, तर मागे तुम्हाला सांगितलंच होतं, तेव्हा शेअर केलं नाही. पण हे याच मित्राची फॅमिली, माझ्या मिस्टरांच्या याच मित्राची फॅमिली जेवण करायला आले होते आमच्या घरी. तर मग त्यानंतर मग यांनी आता आम्हाला बोलवलं त्यांच्याकडे. तर मित्राची बायको <laughs> इकडे स्वयंपाक करत आहे यांच्या. तर मग ते चिकनची भाजी करणार होते आज, म्हणजे आमच्यासाठी. मित्र पण खाते त्यांचे चिकन, मिसेस पण खाते आणि म्हणजे आम्ही पण खाते आणि मुलं पण खातात. तर मग सगळ्यांसाठी चिकन बनवलं आणि मिस्टरांसाठी वेगळी भाजी बनवली, ते नाही तुमच्यासोबत शेअर केली मी याच्यामध्ये. तर मग आता ते नॉनव्हेज वगैरे नेहमी बनवतात, तर मग तेच बनवतात नॉनव्हेजची भाजी. माझ्या घरी जेव्हा यांना जेवण करायला बोलवलं होतं तेव्हा आम्हीसुद्धा चिकन केलं होतं, तर तेव्हासुद्धा भाजी यांनीच बनवली होती, मी नव्हती बनवली, फक्त मिस्टरांचीच भाजी मी बनवली होती. आणि मग तेव्हा पण यांनीच चिकन बनवलं माझ्या घरी आणि यांच्या घरीसुद्धा इथे त्याच चिकन बनवत आहे, कारण तर त्यांना सवय आहे, नेहमी खाणारे आहेत त्याच्यामुळे. तर इथे बघा कुकरमध्ये चिकन शिजायला ठेवून दिलं आणि चिकनची भाजी वगैरे झाली फोडणी देऊन, मिस्टरांची साधी भाजीसुद्धा तयार झाली. आणि त्यानंतर मग चपात्या करायच्या होत्या. तर इथे आम्ही दोघीजणी मस्त गप्पा मारत चपात्या करत आहोत. मिस्टर पण आले होते आणि त्यांचे मित्रसुद्धा आले होते. मग ते दुसऱ्या रूममध्ये बसलेले आहे. एकदम सर्वसाधारण लोकं आहे, आमच्यासारखेच आहे, पण जास्त सामान नाही घरामध्ये. त्यांनी आत्ता आत्ताच ते गावाकडून इकडे राहायला आले, त्याच्यामुळे जास्त काही सामान घेतलेलं नाही अजून. तर <clears throat> पण स्वभावाने लोक खूप चांगले आहे. तर मग आता इथे जेवण करायला बोलवलं, तर आम्ही आलो संध्याकाळीच इकडे जेवण करायला आणि मग आता इकडूनच जेवण करून जाणार. तर इथे आमच्या चपात्या पण बनवणं सुरू आहे आणि गप्पा पण मारणं सुरू आहे. ही आमची तिसरी भेट आहे दोघींची. तर आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि त्यानंतर मग घराकडे निघतो. तर आम्ही आता घरी आलो, यांच्या मित्राच्या घरून जेवण करून आलो आणि येता येता मस्त पाऊस लागला. घराच्या जवळजवळ पोहोचलो होतो आणि मस्त पाऊस सुरू झाला. थोडंसं ओलं झालं, कारण ते अचानक ठरलं तिकडे मित्राच्या घरी जेवण करायला जायचं. नाहीतर मग आज गुरुवार आहे, तर आज भाज्या पण आणायच्या होत्या, पण आज भाज्या पण आणणं झाल्या नाही. आणि घरी काहीतरी वेगळं बनवलं असतं आज, त्याचा प्लॅन पण होता वेगळं बनवण्याचा, तर तेही बनवता आलं नाही. असं आता मित्राच्या घरी जेवण करायला गेलो तर तिकडे त्यांनी चिकन वगैरे बनवलं मग आमच्यासाठी, तिघांसाठी, आणि मग यांच्यासाठी दुसरी भाजी बनवली होती. तर बाकीचं तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही जास्त. चला तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.